Preview, preview, preview.
शंकर खडे खडे एक गोली भर. रेडी. पेश कर. फायर. फिर पेश कर.
माजीमंत्री सुरूपसिंग नाईकसाहेबांच्या अंत्ययात्रेसाठी प्रचंड जनसागर उसळला. शासनाच्या राजशिष्टाचाराप्रमाणे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. नंदुरबार जिल्ह्याचे भाग्यविधाते, नऊ वेळा आमदार, खासदार, मंत्रिपदे भूषविणारे आपले नाईक साहेबांना अखेरचा निरोप देताना नातेवाईक, मित्रमंडळी, चाहते, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांच्या डोळ्यात अश्रू तरळत असल्याचे पाहताना माजी मंत्री आदरणीय सुरूपसिंग नाईक यांनी आपल्या हयातीत जवळची माणसे कमावली होती असे अंत्यसंस्कार प्रसंगी आलेल्या प्रचंड गर्दीतून समजते. आज सकाळी सुकवेल येथे त्यांच्या शेतात शासनाच्या राजशिष्टाचाराप्रमाणे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले होते. यावेळी पोलीस अंमलदार यांनी आकाशात तीन राऊंड फायर करत बिगुल वाजवून गार्ड ऑफ ऑनर दिले. यावेळी तहसीलदार व पोलीस प्रशासनाने नाईक साहेबांना पुष्पहार अर्पण करत अभिवादन केले. नंदुरबार जिल्ह्याचे भाग्यविधाते कैलासवासी आदरणीय सुरूपसिंग नाईक साहेबांना श्रद्धांजली वाहण्यासाठी अहिल्यानगर, संगमनेर, जळगाव, धुळे, नंदुरबार जिल्ह्यातील आजी माजी मंत्री महोदय, राजकीय, सामाजिक, उद्योग, धार्मिक, वैचारिक आदी क्षेत्रातील मान्यवरांनी मोठ्या प्रमाणात श्रद्धांजली वाहिली. नगराध्यक्षपदाचे उमेदवार, नगरसेवक, जिल्हा परिषद, पंचायत समिती, सरपंच, सेवानिवृत्त कर्मचारी, शासकीय ठेकेदार, खाजगी ठेकेदार, प्रोटोकॉलनुसार हजर असलेले विविध विभागाचे अधिकारी व कर्मचारी यांच्यासह कैलासवासी सुरूपसिंग नाईक साहेबांना नवापूर तालुक्यातील नागरिकांनी श्रद्धांजली वाहिली.
या प्रसंगी देशातील व महाराष्ट्रातील राजकीय क्षेत्रातील दिग्गज मान्यवरांनी पुष्पचक्र अर्पण करत कैलासवासी आदरणीय सुरूपसिंग नाईक साहेबांना श्रद्धांजली वाहिली. Bureau report, Nazarbaaz news, Navapur.
आज सुरूपसिंग दादा आमच्यामध्ये राहिले नाही. ते माझे नेते होते. राजकारणामध्ये माझ्या पदार्पण त्यांच्या हस्तेच झाला. त्यांनी मला आमदार बनवलं आणि मृतभाषी होते. दोघे डिस्ट्रिक्ट धुळे आणि नंदुरबारचे ते मोठे नेते होते आणि सगळ्यांना घेऊन चालणारे नेते होते. मोठे मोठे नेते त्यांनी बनवले आणि त्यांनी सगळ्यांना राजकारणामध्ये आणले. असे दत्तू अण्णा असो, रामराव दादा असो, असे मोठे मोठे नेते त्यांनी निर्माण केले आणि त्याच्यामधून मी एक सामान्य एक नगराध्यक्षला आमदार बनवण्याचं स्वप्न त्यांनी मला दिलं आणि मला त्यांनी आमदार बनवलं. पुढच्या सर्व जीवन आमच्याबरोबर त्यांनी व्यतीत केलं. एक साधारण माणूस, एक गरीब माणूस, एक आदिवासी माणूस इतकं मोठं चोटीचा नेता होऊ शकतो. विचाराने ते एकदम पक्के होते आणि स्वर्गीय इंदिरा गांधीचे एकदम कट्टर समर्थक होते आणि त्यामुळे गांधी परिवारचा त्यांच्यावर फार मोठा वरदहस्त होता. असे नेता आमच्यामध्ये राहिले नाही आणि महाराष्ट्रामध्ये आदिवासीचे नेता म्हणून कितीतरी वर्ष त्यांनी काम केलं, त्या आमच्यामध्ये नाही आहे. आम्हाला सर्वांना दुःख आहे. त्या पूर्ण शोकाकुल पूर्ण परिवाराला मी श्रद्धांजली अर्पित करतो आणि त्यांच्या जीवनामध्ये अरे ईश्वर त्यांना एक चांगलं जीवन दिलं आणि आज आमच्यामध्ये नाही राहिले, त्याचं आम्हाला दुःख आहे.
पाटील व नाईक साहेबांचं एक आगळं वेगळं नातं होतं.
काल दुःखद निधन झालं, त्यांना अखेरचा निरोप आम्ही देतो आहोत.
या धुळे व नंदुरबार जिल्ह्याच्या राजकारण आणि समाजकारणामध्ये
महाराष्ट्राच्या राजकीय सामाजिक जीवनातलं एक महत्त्वाचं व्यक्तिमत्व, देशाच्या पातळीवर गांधी घराण्याशी एक कौटुंबिक जिव्हाळ्याचं नातं जपणारा नेता, आमच्या या आदिवासी भागाचा विकास साधणारा, सर्वसामान्याचे दुःख दूर करणारा नेता, मंत्रिमंडळातला शांत, संयमी परंतु कृतिशील व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख महाराष्ट्राला आणि देशाला आहे.
अनेक वर्ष संघर्षाचा काळ असताना आमच्या परिवाराच्या सोबत नाईक साहेबांनी अतिशय खंबीरपणे साथ दिली. माझा देखील तिथं राजकारण समाजकारणात पाऊल आल्याच्या नंतर मी नाईक साहेबांची भेट घेण्याचा प्रयत्न केला,
हे व्यक्तिमत्व आज निघून गेलं, याचं दुःख आम्हा सर्वांना आणि आपल्या सर्वांना आहे.
कारण की माझे वडील बाळासाहेब मनोहरजी भदाणे जेव्हा धुळे जिल्हा पक्षाचे